करू सुरुवात.
हो.
जय शिवराय. सार्वत्रिक निवडणूक 2025-26 होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या अनेक वर्षाच्या प्रलंबित असलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्याच्यामध्ये प्रथमतःच मंचर ही ग्रामपंचायतमधून आता पंचायत झालेली आहे, म्हणजे नगरपंचायत झालेली आहे. त्यामुळे ह्या नगरपंचायतीवर कुणाचा झेंडा फडकणार, मंचरवासीय कुणाच्या हातामध्ये सत्ता देणार, अशा पद्धतीचा आता बिगुल वाजलेला आहे. आणि या निवडणुकीच्या दरम्यान 17 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष अशा पद्धतीची रचनात्मक असलेली लढाई या मंचर शहरामध्ये होऊ घातलेली आहे. वॉर्ड क्रमांक 1मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून त्या ठिकाणी अनेक पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी हा प्रभाग क्रमांक वॉर्ड क्रमांक जो 1 आहे, तसं पाहायला गेलं तर हे किसनराव बाणखेले स्वर्गीय लोकनेते किसनराव बाणखेले साहेबांचा हा मतदारसंघ आहे. आणि अण्णाच्या प्रती आमच्या सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या भावना अतिशय अंतःकरणाशी जोडल्या गेलेल्या आहेत. किसनरावांचा तर आमच्या नवी मुंबईला आमचे वडील भीमाईश्वर सोनवणे आमच्याकडे नेहमी मुंबईला आला की मुक्काम असायचा. त्यांचे ते गुण घेऊनच मी दशक्या छोटे छोटे कार्यक्रम, माहिती, साधारण लोकांना भेटणं. खरं तर माझ्या आमदारकीचा जो आज जो टेंबा मिरवला जातोय महाराष्ट्रामध्ये, त्याच्या पाठीमागं खरं तर किसनराव बाणखेले साहेब आहेत, त्यांची प्रेरणा आहे. आणि म्हणून वॉर्ड क्रमांक 1मध्ये त्यांच्या कुटुंबातून आदरणीय वंदना कैलास बाणखेले ह्या उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी 2 फॉर्म भरलेले आहेत. त्यातला एक फॉर्म आहे तो त्यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून भरलेला आहे आणि दुसरा अपक्ष भरलेला आहे. त्याच प्रभागामधून आमच्या शिल्पा अमोल काजळे ज्या माझ्या उजव्या बाजूला बसलेल्या आहेत, डाव्या बाजूला आमचे जिल्हाप्रमुख पक्षाचे बसलेले आहेत, आमचे शहर तालुका असलेल्या तालुक्याचे प्रमुख बसलेले आहेत, दत्ता गांधळी इथं बसलेले आहेत. आम्ही सगळी जी मंडळी इथं आहोत, शिवसेना पक्षाच्या वतीने मंचरकरांना मला आव्हान करायचं आहे की किसनराव बाणखेले साहेबांनी जी सेवा केली त्या कुटुंबाला लढतच असू नये असं आमचं म्हणणं आहे त्या प्रभागामध्ये तरी. आणि ती जागा बिनविरोध जावी, ती जागा अपक्ष जावी, अपक्षाच्या माध्यमातून त्यांचा फॉर्म अबाधित राहावा आणि एक सीट मंचरचं निवडून गेलं असं जाहीर व्हावं, असं मला माघारीच्या दिवशी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि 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 मातेच्या अंतःकरणामधून सांगतो, याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही. आज व्यक्तीला त्या कुटुंबाशी असलेला आमचा जिव्हाळा, प्रेम, आपुलकीचे संबंध पाहता त्या कुटुंबामध्ये आता लाला बँकेचं नेतृत्व सन्माननीय चेअरमन आमचे मित्र आपल्याला माहिती आहे युवराजजी काम पाहतात. त्यामुळे या कुटुंबाशी अतिशय जिव्हाळा आमच्या शिवसेना परिवाराचा राहिलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे या कुटुंबाला सुद्धा की आपण अपक्ष म्हणून जर उभे राहिला तर आपल्याला 100% दोन्ही पक्ष किंबहुना सर्व इतर पक्षसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विरोध करायला मदत करतील. मी आदरणीय आमच्या ज्या शिल्पा अमोल काजळे इथं आहे त्यांना मी विनंती केलेली आहे की आपण बिनशर्त माघार घेतली पाहिजे. मी विनंती त्यांना केली, त्याप्रमाणे ते इथं आल्यात आणि पक्षाचा आदेश शिरसंवाद मारून त्यांनी हे स्वर्गीय किसनराव बाणखेले साहेबांच्या कुटुंबाला शिवसेना इथून 100% बिनविरोधसाठी पाठिंबा देते आहे आणि आमचा शिवधनुष्यबाणाचा तिथला 1 नंबर वॉर्डमधला फॉर्म आम्ही मागं घेतो आहे आणि किसनरावांच्या स्मृतीला उजाळा मिळावा, त्यांच्या कुटुंबाचे खरं तर त्यांच्या उपकारातून आम्ही उतराय होऊ शकत नाही, पण तो तेवढंच आम्हाला जेवढं काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेना परिवार करतो आहे. बाकी इतर ठिकाणी आम्ही तोलामोलाची लढाई करू. सन्मानित त्या लढाईमध्ये मंचरवासियांनी या लढाईमध्ये आम्हाला उजवी द्यावी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिथं आपण पाहत आहे, त्या चौकाची जी ते देखणेपण आहे त्या देखणेपणाला जर समजा आपल्या सर्वांना जर पाहायचं असेल अतिशय सन्मानपूर्वक तर मंचरच्या नगरपंचायतीवर या पहिल्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम कुठला झेंडा फडकला तर तो भगवा झेंडा त्यागाचा, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा. अशा पद्धतीची मी विनंती माझ्या मंचरच्या सर्व मतदार बंधू भगिनींना करतो. जय शिवराय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.